आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नागपूर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीससाठी तयार करण्यात आलेल्या प्रारूप प्रभाग प्रभाग रचनेवर मागवण्यात आलेल्या हरकती आणि सूचनांवर काल महानगरपालिकेच्या मुख्यालयातील आयुक्त कार्यालयातील सभाकक्षात सुनावणी पूर्ण झाली. यावेळी हद्दपात बाबत साठ, मतदार यादी आणि विधानसभा निहाय प्रभाग रचना करण्याबाबत सोळा, व्याप्तीतील नावाबाबत पंचवीस तर आरक्षणाबाबत सात आक्षेप प्राप्त झाले होते. यावेळी हरकत घेणाऱ्यांचे आक्षेप सविस्तरपणे नोंदवण्यात आल्याची माहिती मनपातर्फे जारी करण्यात आलेल्या पत्रकात देण्यात आली आहे. वातावरण बदलातील विविध आपत्तींना सामोरं जाऊन शेतीसाठी कटिबद्ध असलेल्या शेतकऱ्यांना शाश्वत शेतीचा मंत्र मिळावा, शेती आणि शेतीपूरक विविध योजनातून त्यांची समृद्धी व्हावी यासाठी महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागामार्फत रामटेक इथं नेहरू मैदानावर बारा सप्टेंबरला शेतकरी समृद्धी महोत्सवाचं आयोजन केलं जात आहे. या महोत्सवानिमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे उपस्थित राहणार आहे. राज्यातील शेती क्षेत्रातील दळणवळणाची समस्या सोडवण्यासाठी आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी मुख्यमंत्री बळीराजा पांदण रस्ते या नवीन योजनेची घोषणा करण्यात आली आहे. त्याबरोबरच विधानसभा आमदारांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्याचा निर्णय घेण्यात आला असून या रस्त्यांसाठी सीएसआर फंडातून निधी उपलब्ध करण्यात यावा, तसंच त्यासाठी स्वतंत्र लेखाशीर्ष तयार करण्यात येणार असल्याची माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. वैदर्भीय संस्कृतीचं वेगळेपण जपणाऱ्या भोसलेकालीन हाडपक्या अर्थात मस्कऱ्या गणपतीची आज बुधवारी सिनियर भोसला पॅलेस इथं महाराजा ऑफ नागपूर ट्रस्टतर्फे प्रतिष्ठापना होणार आहे. या पृष्ठभूमीवर विविध सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. श्रीमंत राजे खंडोजी महाराजांनी सुरू केलेली परंपरा जपत अठरा भुजा गणेशाची स्थापना संध्याकाळी पाच वाजता होईल. त्यानंतर विविध सांस्कृतिक कार्यक्रम आयोजण्यात आले आहे. राज्य शासनाच्या महत्वाकांक्षी प्रकल्प ई पीक पाहणीची सुरुवात एक ऑगस्टपासून सुरू झाली आहे. शेतकऱ्यांनी आपल्या सातबारा पीक पेरा अँड्रॉइड फोनद्वारे स्वतः नोंदणी करायचा असून शेतकरी स्तरावर पीक पाहणी करण्यासाठीची अंतिम मुदत पंधरा सप्टेंबर ही देण्यात आली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी सहा वाजता ऐकता येईल. नमस्कार.